महाराष्ट्राचा आराध्य राजा शिव छत्रपतींच्या पुण्यस्मृतीला अभिवादन करून काळभैरवनाथ चरणाच्या काळभैरवनाथ सहकारी काळभैरवनाथाच्या चरणी नतमस्तक होऊन आज या तेहतीसाव्या वार्षिक सर्वसाधारण सभेसाठी उपस्थित अध्यक्ष, सर्व संचालक मंडळ व सर्व सभासद बंधू, भगिनी आणि मित्र, गेली बत्तीस तेहतीस वर्ष आपली ही संस्था चांगल्या प्रकारे काम करत आहे. सुरुवातीपासून या संस्थेवरती मी आहे आणि बत्तीस वर्षाचा अनुभव असा सांगतो की मीटिंगमध्ये वाद विवाद हे प्रश्न विचारणं, त्यांना आपण उत्तरं देणं, पण ते कितपत आपण त्याच्यावरती हे करायचं हे आपण ठरवलं पाहिजे. आणि संचालक मंडळाने संचालक मंडळाला एक हाच तेवढा सभासदांना दिवस असतो, त्यांना त्यांचे प्रश्न विचारायचे आणि त्यांचं फक्त माहिती घ्यायची, तर त्याला आपण सक्षम आहोत, आपण उत्तरं देतो, त्यांचंही समाधान होतं. काही गोष्टी जर मागं राहत असतील तर त्या पुढच्या वेळेस आपल्याला कव्हर करता येतात, परंतु वादविवाद न घालता किंवा कुठल्याही प्रकारचं हे न होता सभासदांमध्ये चढाओढ निर्माण होते, एकमेकांशी बोललं जातं, हे घातक आहे. परंतु विचारू द्या, विचार प्रश्न विचारल्याने काही आपण चुकीचं करत नाही, आपण कुठलंही काम चुकीचं करत नाही. हा काही त्या गोष्टीमध्ये राहतात, त्या राहिल्या तर त्यांनी जर आपल्याला सुचवल्या तर आपल्याला त्याच्यावरती नक्कीच मार्ग काढता येतो आणि त्यातून आपला मार्ग मोकळा मिळतो. अशा पद्धतीनं जर आपलं संस्थेचं कामकाज चालत राहिलं आणि आपल्या सर्व सभासदांचा जर आपल्याला सहयोग असाच राहिला तर चांगल्याच पद्धतीनं संस्थेची वाटचाल होईल. मला अजून एक आता सुचवावंसं वाटतंय, माझ्या तुमच्या आपल्या दृष्टीने चुकीचं असेल, परंतु घाटकोपर सारखी पतसंस्था आहे, सगळ्यात जास्त लोनिंग तिथं आहे, डिपॉझिट बी दोन नंबरला आहे, परंतु त्या ठिकाणी आता सध्या तिन्ही लेडीजच आहेत, जेंट्सची आवश्यकता आहे. नवीन मुलगा तिथं अपॉइंटमेंट केला पण तो रजेवर गेलाय. हा आता याच्यात विषय काढण्यासारखा नाही, परंतु आता आले बोगाच्या ओघात तर बोलतोय की बाबा एखादा जेंट्स चांगला कर्मचारी तिथे असावा की जेणेकरून ती संस्था चांगल्या पद्धतीने चालेल, कुठल्याही प्रकारचं काही अडचण येणार नाही, सभासदांच्या तक्रारी येणार नाही. सध्या तक्रारी तिथं येऊ लागल्या, परंतु आता त्यांच्या काय कर्मचाऱ्यांविषयी तक्रारी नाही किंवा काही नाही, परंतु बाबा तिथं जेंट्स कर्मचारी असावेत. शेवटी सिक्युरिटीचा प्रश्न आहे, पैशाचा प्रश्न आहे, सगळ्या गोष्टी आहेत. तर संचालक मंडळाने त्याचा विचार करावा आणि त्या ठिकाणी जेंट्स कर्मचारी देता येतील, लेडीज तर आहेतच, जेंट्स कर्मचारी चांगला देता येईल आणि तिथं त्यांचं संरक्षण होईल असं पाहावं. आता सकाळचा तो दरवाजा उघडणे बंद करणे, तिथं शिपाई सुद्धा नाही, कमीत कमी शिपाई असेल तर लगेच त्या लेडीजला बाबा जर बाहेर गेल्या तर एक किंवा दोन कधी कधी लेडीज राहिल्या तर अडचणीच होईल. म्हणजे सगळ्याच ठिकाणी अशी काळजी घ्या आणि कुठल्याही प्रकारचा आपल्याला त्रास होणार नाही याची घ्या.
संस्थेची प्रगती दिवसेंदिवस दिवसेंदिवस वाढत आहे. आपण बऱ्याच वेळा आता डिस्कशन झालं की लोनिंग लोनिंग करताना ग्रुप लोन ग्रुप लोनचं जरा संचाचा जास्त होऊ लागलंय. आपण ग्रुप लोन काही चुकीचं करत नाही, आपण आपल्या पद्धतीने चांगल्याच प्रकारे लोन करतोय. परंतु आता अगोदर टेमकर टेमकर कंपनीलाच केलं होतं, ग्रुप लोनच झालं होतं, किती चांगला प्रतिसाद त्यांचा मिळाला, त्याच्यापासून आपण संस्थेला फायदा भरपूर झाला. परंतु तो एक काळ असा आला का त्यांची सगळीच परिस्थिती ही दुरुस्त म्हणजे वाईट झाली आणि आज ते दोन ते तीन करोड आपल्याला वसुली करताना नाकी नऊ येतं. हे जर विभागून असतं तर आपल्याला प्रयत्न करायला सोपं झालं असतं. तसंच ग्रुप लोनवरती जरा लक्ष असू द्या, घेणारा माणूस एकच असतो किंवा मुख्य कार्यकर्ता एकच असतो आणि तो त्याच्या नावावर तेवढं घेता येत नाही म्हणून पर्यायी आपण व्यवस्था करतो, आपण कागदपत्रांची पूर्तता करतो. परंतु दुर्दैवानं जर कधी असं जर झालं, आपल्याला आपला अनुभव आहे आताचा, त्या अनुभवातून जरा शिकून वेगळ्या पद्धतीनं काय मार्गदर्शन करता येईल किंवा काय प्रकार करता येईल तर म्हणजे ते एक चांगलं होईल. अशा पद्धतीने हे करत जर असंच कामकाज चालू राहिलं तर काळभैरवनाथ सहकारी पतसंस्था फार पुढे जाईल आणि त्यांना सर्वांचा सहभाग लागेल. आतापर्यंत आपण केलेल्या सर्वांचं मी कौतुक करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.